नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत, मिहीर सकाळी सकाळीच मस्त चहा घेत बसलेला असतो आणि तेवढ्यातच त्याला भजिया खाण्याची इच्छा झालेली असते, म्हणून कोमलने त्याला आवडतात तशी अशी गरमागरम कांदा भजी बनवलेली असतात आणि ती त्याला ते देत असते. सोबतच गस मस्त गरम चहासुद्धा असतो. तो मस्त एन्जॉय करत असतो आणि तेवढ्यातच त्याची कोमलला थट्टा करण्याची, तिची मजा घेण्याची इच्छा होत असते. तोंडात भजी घेत असतो आणि तिला तीच भजी खायला सांगत असतो. तेवढ्यातच तिथे मिहिका आलेली असते. मिहिका हे सगळं काही उघड्या डोळ्याने पाहत असते. तेव्हा तिच्या हातातला जो काही कांदा भजीचा डब्बा असतो तो तसाच खाली पडत असतो. तेव्हा आवाज झाल्याने ह्या दोघांचं लक्ष तिकडे जातं आणि तेव्हाच तिनं सुद्धा मिहीरसाठी भज्या बनवून आणलेल्या असतात. तेव्हा आता तू इथे अशी अचानकच कशी म्हणून सगळेजण दोघेसुद्धा तिला विचारत असतात. अगं ह्या साईडला माझं थोडंसं काम होतं आणि मी इकडे येणारच होते आणि मला कळलं तू आलीस म्हणून. तेवढ्यातच मिहीर तो भजा भरत असतो. तेव्हा ती बोलत असते, अरे असू देत, आता तसंही ते खराबच झालेलं आहे आणि तुला हाय करायला आले होते, कशी आहेस तू? मी ठीक आहे. तेव्हा आता ये ना, मी सुद्धा भज्या बनवलेल्या आहेत. अगं मी मिहीरला आवडतात म्हणून घेऊन आली होती. तेव्हा कोमल म्हणत असते, बघ ना किती योगायोग आहे, त्याला आवडतात म्हणून मी सुद्धा भजी बनवलेली आहेत, य चल आपण दोघी मिळून खाऊया. तेव्हा ती बोलत असते, नाही नको, तुम्ही एन्जॉय करा, मी निघते असं म्हणूनच आणि इकडे मिहीर तो डब्बा आता ते खराब झाला आहे असं म्हणून ती निघत असते. तेव्हा कोमल म्हणत असते, अरे तिला खाली सोडायला तरी जा. तेव्हा मिहिका म्हणत असते, नाही नाही त्याची काही गरज नाही असं म्हणूनच ती आता तिथून निघून जात असते. तेव्हा मिहीर म्हणत असतो, मी नाही तिला इथे बोलवलेलं, खरंच माझ्यावर विश्वास ठेव. त्यावर कोमल म्हणत असते, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, आता नको मला तू काहीच बोलू असं म्हणून चल असं म्हणून ती त्याला घेऊन जात असते. तर इकडे मात्र मिहिका मिहिका बाहेर पडल्याच्या नंतर तिला आठवत असतं, मिहीर माझी किती काळजी घ्यायचा, माझ्यासाठी माझ्यावर किती प्रेम करायचा, काय करू मी, मला खूप वाईट वाटत आहे, आता माझ्या बाळाची कोण काळजी घेईल, मला खूप त्रास होतोय, मी हे सगळं कोणाला तरी सांगायला पाहिजे. म्हणूनच ती लगेचच मुक्ताला फोन करते. मुक्ताला फोन करून ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते आणि फोनवर रडत असते. तेव्हा मुक्ता म्हणत असते, काय झालं मिहिका, मिहू तू का रडत आहेस, सर्व काही ठीक आहे ना, तुझी तब्येत ठीक आहे ना, तुला काही त्रास होतोय का, तू कुठे आहेस आत्ता? आणि तेव्हा ती बोलत असते, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर मुक्ता बोलत असते, ठीक आहे, तू बिल्डिंगच्या तिथे खाली ये, मी आलेच खाली असं म्हणूनच ती आता तिला भेटण्यासाठी खाली जात असते. ह्या दोघींचं बोलणं फोनवरचं इथे सावनीने ऐकलेलं असतं. ह्या दोघींचं फोनवरचं बोलणं सावनीने ऐकल्यामुळे ती म्हणत असते, अच्छा म्हणजे आता मिहिका आली आणि लगेचच मिहीरला सुद्धा भेटायला गेली, तिला तिथे गेल्यावर कळलं असेल कोमल आली म्हणून, म्हणूनच आता तिला वाईट वाटत असेल, ह्या संधीचा पण फायदा घ्यायला पाहिजे असं म्हणूनच ती आता सागरकडे जाते आणि सागरला भडकवण्याचं काम करत असते.
ती आता इथे सागरशी बोलत असते. हे बघ सागर, तुला एक गोष्ट सांगू का? मिहीर माझा भाऊ आहे आणि कोमलचं आणि मिहीरचं खूप चांगलं चाललेलं आहे. जशी तुला मिहिका आहे तशीच आता जशी तुला कोमल आहे तशीच आता मुक्ताला मिहिका आहे. आता मिहिकासाठी जर तिला काही वाटलं तर मग मात्र मी माझ्या भावाचा संसार पाहून खरंच खूप आनंदात आहे. त्याच्या संसारावर कुणाचीच नजर नको पडायला. मुद्दामूनच ती ह्या सागरला गोष्टी बोलून दाखवत असते. इकडे मात्र आता मुक्ता मिहिकाला भेटायला खाली थांबलेली असते आणि मिहिका रडत असते. काय झाले मिहू, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा ती बोलत असते, तुला एक सांगू का ताई, मिहीरचं माझ्यावर किती प्रेम होतं. मला आता खूप काळजी वाटत आहे, ती म्हणजेच की माझ्या बाळाची. त्यावर आता इथे मुक्ता म्हणत असते, हे बघ मिहू, तू काळजी का करतेस? आम्ही सगळे काही तुझ्यासोबत आहोत. आम्ही सगळे काही तुझ्या बाळासाठी काळजी घेऊ. बाळाला असं मी एकटं कसं सोडू? मी आहे, सागर पप्पा आहेत, मम्मी पप्पा आहेत, तू आहेस, तेव्हा बाबा कुठे आहेत? म्हणजेच आता मुक्ताला समजलेलं असतं तिला काय हवंय. त्यावर ती म्हणत असते, तू तर मला प्रॉमिस केलं होतंस, कोमल आणि मिहीरच्या संसारामध्ये तू ढवळाढवळ करणार नाहीस. हे बघ, त्यांचा संसार आता व्यवस्थित मार्गी लागलेला आहे, त्यामुळे तू त्यांच्या संसारात हस्तक्षेप करू नयेस असं मला वाटतं. आणि मिहीर आता कोमलबरोबर खुश आहेस. हे बघ, तू बाळासाठी तू स्वतः तयार राहा आणि तू काळजी करू नकोस. आपण सगळं बाळासाठी करू. मी सगळं काही तुझ्या बाळासाठी करेल. सागर, आम्ही दोघं मिळून बाळासाठी सगळ्या काही गोष्टी करू. तेव्हा मिहिका खूप रडत असते, कारण तिला फक्त आणि फक्त मिहीर मिहीरचं आणि तिचं प्रेम आठवत असतं. हे बघ, तुझा तो भूतकाळ होता, पण आता त्याच्यासोबत कोमल आहे. त्यामुळे तू जर आता त्याच्यासोबत राहण्याचा किंवा तो काय आहे हे जाणण्याचा आणि त्याच्या संसारात ढवळाढवळ करण्याचा विचार करत असलीस तर प्लीज असं करू नको. तुला हॉस्पिटलला जायचं आहे ना, चल मी घेऊन जाते तुला हॉस्पिटलला, मी सोडते. असं म्हणूनच इथेच थांब, मी चावी घेऊन येते असं म्हणून मुक्ता चावी आणण्यासाठी वर जात असते. तेवढ्यातच ह्या दोघींचं सगळं काही बोलणं इथे जी काही आपली सावनी आहे ती सगळं काही ऐकत असते आणि मुक्ताच्या नजरेस पडू नये म्हणून तिथेच कुठेतरी बाजूला लपून बसलेली असते. आता मुक्ता वर जाण्याची खात्री करते आणि धावतच इथे आता ती मिहिकाजवळ जात असते, कारण मिहिकाकडे जाऊन तिचासुद्धा तिला ब्रेन वॉश करायचा असतो, म्हणूनच ती तिथे तिच्यापाशी जाते. आता अगदीच दाखवायचं असतं की मला चाल दिसत नाही आहे, मी धडपडू शकते वगैरे वगैरे. आणि तेव्हा मिहिकाने पाहिलेलं असतं की सावली खाली येत आहे म्हणून. आणि तेव्हा ती म्हणत असते, अगं सावनी तू इथे थांब थांब पडशील असं म्हणूनच ती तिला आधार देत असते आणि खाली पायरीवरून खाली उतरवण्यासाठी मदत करत असते. अगं मिहिका, तू इथे अशी अचानकच काय झाले आणि तू रडतीयस का? तेव्हा मिहिका म्हणत असते, अ नाही अगं, तुझ्या आवाजातून मला तसं वाटलं की तू रडत आहेस. काय झालंय? सगळं काही ठीक तर आहे ना? तुझी तब्येत ठीक आहे ना? आता किती नाही म्हटलं तरीसुद्धा बाळाला एकटीनं सांभाळणं खूप अवघड असतं बाई.
तू माझंच पाहिलंस ना, माझी कशी अवस्था झाली होती. मी सुद्धा आदित्यला एकटीनं सांभाळता सांभाळता नाकी नऊ आले. पण किती नाही म्हटलं तरी अशा अवस्थेत आपल्याला आपल्या नवऱ्याची आणि बाळाला बाबाचीच गरज असतेच. आता मात्र असं म्हटल्यावर मिहिकाला राग येत असतो ते म्हणजेच की मुक्ताचा, कारण काही जरी झालं तरी सुद्धा मुक्ता तुझी या अवस्थेत साथ देणार नाही असं म्हटल्यावर मिहिका तिथून निघून जात असते. जेव्हा मुक्ता खाली येते तेव्हा सावनीला विचारते, मिहिका दिसली नाही तुला? तेव्हा ती बोलत असते, तुझा अजूनसुद्धा माझ्यावर विश्वास नाही का की मला दिसत नाही म्हणून? तेव्हा आता मुक्ता लगेचच मिहिकाला कॉल करत असते, तू कुठे आहेस? मी तुला हॉस्पिटलला सोडणार म्हटले होते ना. तेव्हा मिहिका म्हणत असते, नाही ताई, त्याची गरज नाही, मी जाते आणि मला थोड्या वेळासाठी एकटीला सोड. असं म्हणूनच आता मुक्ता वर निघून जात असते. तेवढ्यातच सावली येत असते आणि सावली आल्याच्या नंतर किचनमध्ये कॉफी बनवायला जात असते किंवा ज्या काही कामवाल्या मावशी आहेत त्यांना शोधत असते. त्यावर मुक्ता म्हणत असते, काय झालं सावली, काय हवंय तुला? त्यावर ती म्हणत असते, काय नाही गं, मला कॉफी हवी, मी मावशीला शोधते. तेव्हा ती म्हणत असते, बस मी तुझ्यासाठी बनवून देते कॉफी. असं म्हणूनच ती आता डायनिंग टेबलवरती बसत असते आणि विचार करत असते, नेमकं चाललंय तरी काय, ह्या मुक्ताला माझ्यावर अजूनसुद्धा संशय आहे. तेवढ्यातच तिथे सागर येतो आणि सागर आल्यावर मुक्ता त्याला म्हणत असते, तुम्ही सुद्धा कॉफी घ्या, मी सावलीसाठी बनवत आहे. त्यावर तो म्हणत असतो, नाही, मला ऑफिसला जायला लेट होते, मला नकोय आत्ता कॉफी, मी निघतो, बाय. असं म्हणून तो सुद्धा निघून जात असतो. तेव्हा मुक्ताने त्याला सांगितलेलं असतं, तिची डॉक्टर अंजली नावाची एक मैत्रीण आहे, I specialist, ती येणार आहे. तेव्हा आता सावनी म्हणत असते, अच्छा कोण येणार आहे, तुझी मैत्रीण येणार आहे का? असं म्हणूनच आता तेवढ्यात इंदिरा कोळीची तिथे एंट्री झालेली असते आणि इंदिरा कोळी तिला विचारत असतात, काय करतेस ग तू किचनमध्ये माझी बाय? तेव्हा मुक्ता म्हणत असते, ह्या सावनीसाठी कॉफी बनवते. काय झालं मम्मी, तुम्ही घेणार का कॉफी? तेव्हा ती बोलत असते, नाही नाही, मला नकोय कॉफी. आणि काय ग, तुझी ती मैत्रीण येणार होती, तिचं काय झालं? आणि तेवढ्यातच आरती आलेली असते. आरती ही I specialist खूपच नावाजलेली डॉक्टर असते आणि तेव्हा तिने इंदिरा कोळीची सुद्धा ट्रीटमेंट केलेली असते. तेव्हा ती इंदिरा कोळीची सुद्धा व्यवस्थित चौकशी करत असते आणि तेव्हाच आता इथे अगं मुक्ता, दरवाजा डायरेक्टच उघडा होता म्हणून आले आणि आता इथे तुम्ही कशा आहात? त्यावर आता इथे सावनी म्हणत असते, मी ठीक आहे. पण आता इथे सावनीच्या लगेच गोष्ट लक्षात येते की हिनं ही जी काही डॉक्टर आहे ती इथे माझ्यासाठी बोलवलेली आहे आणि आता ही जी डॉक्टर आहे ती माझी ट्रीटमेंट करणार आहे, म्हणजे हिला माझे डोळे बघून लगेचच संशय येईल की मला दिसत नाही, मी नाटक करते, आता काय करू, मला मात्र खूपच जास्त प्रश्न पडलेला आहे. तेव्हा मात्र लगेचच मुक्ता तिला सांगत असते, हो ही डॉक्टर तुझ्यासाठीच आलेली आहे. तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये असं पाहायला मिळत आहे की आता सावनीला डॉक्टरकडे घेऊन जायचं असतं, म्हणूनच मुक्ता तिला म्हणत असते, काय करतेस तू शाव सावनी? तेव्हा सावनीच्या ज्या काही हालचाली पाहून तिला वाटत असतं ही नक्कीच नाटक करत आहे. अगं मी टॉवेल शोधत होते आणि चल तुला लवकर हॉस्पिटलला जायचं आहे, ह्या स्पेशालिस्ट आहेत त्या तुझ्यासाठीच मी इथे बोलावून घेतलेल्या आहेत आता, आणि हॉस्पिटलला जायचं आहे ते कशासाठी? तेवढ्यातच आता काही जरी केलं तरीसुद्धा हॉस्पिटलला जाणं टाळलंच पाहिजे, म्हणूनच सावलीचे प्रयत्न सुरू असतात आणि ती लगेचच खाली पडल्याचं नाटक करते. खाली पडल्याचं नाटक केल्याच्या नंतर बोलत असते, माझा पाय मुरगळलेला आहे, मला खूप त्रास होत आहे, असं ती इथे बोलत असते.
आणि ही सगळी गोष्ट आता मुक्ताच्या लगेचच लक्षात येत असते की सावनी नाटक करत आहे म्हणून. आणि पाय मुरगळला ही गोष्ट मात्र खूपच साहजिक आहे. आता तर सावली नीट होती आणि एवढ्या खाली वर करत असते, खालून वर येते, वरून खाली येते आणि एवढ्यातल्या एवढ्यात पडली आणि पाय लगेचच मुरगाळला. आता मात्र मुक्ताला खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि हे सगळं काही तिने मुद्दामून केलेलं आहे हे सुद्धा तिच्या लक्षात येतं. त्यावर डॉक्टर अंजली म्हणत असतात की हिला अशा अवस्थेमध्ये हॉस्पिटलला नाही नेता येणार मुक्ता. तेव्हा आता इथे सावनीचा हे जे काही गेम तिने केलेला असतो तो किती वेळ टिकेल हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. कारण आता सावनी नाटक करत आहे यावर तर मुक्ताला पूर्णतः संशय असतो. पण आता हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर सगळं काही उघड होणार म्हणून आता सावनीने पुन्हा एकदा पाय मुरगळल्याचं नाटक केलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, कशा पद्धतीने मुक्ता हे सगळं काही उघड करेल, पुराव्यासकट सर्व सावनीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणं हेच पाहणं खूपच जास्त रोमांचक असणार आहे. तर पाहूयात पुढील काही भागामध्ये अशाच नवनवीन अपडेट्स. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.